देवी येते देवी.
हनुमंताची देव येतो, देव हनुमान. जर बॉडी लूज केली तर प्रवेश होऊन जातो देव.
लेग्स मारून आला असेल तर
देवीचा पूर्ण एक्सप्लोअर केलेला आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि चांगल्या पद्धतीने तुम्हाला इकडची माहिती मिळेल. तर मित्रांनो बघू शकता आता इथे एक थोडासा स्ट्रगल चालू आहे यांचा, कोण वर जाणार आहे, कसं जाणार आहे. हे असं छोटंसं पठार आहे, त्या पठारावरून तिकडे दर्शन मिळणार आहे. तर पहिला आपला व्ह्यू आहे, सॉरी व्ह्यू मिळणार आहे तिकडे. तर पहिला आपला दादा जाणार आहे, तर दादासाठी टाळ्या टाळ्यांचा गजराट होऊ द्या. दादा गो गो. अरे हो हो, टायगर श्रॉफ आलेला आहे मित्रांनो. तर टायगर श्रॉफसाठी तुम्ही 2-3 टाळ्या वाजवा. छान असा Rocky आपला गेलेला आहे एकदम फास्ट, चिते की तोड. तर मित्रांनो आम्ही जरा शॉर्टकट मारतोय. मित्रांनो मी असा आलोय.
हेल्मेट बायकोला सोडून नवरा पुढे पळतोय, इकडे ती पळते, याला काय नाही.
हा वेदा
एक हेल्मेट घे, हेल्मेट असं क्रॉस क्रॉस पकडू नको, तू पण जाईल खाली.
मित्रांनो पकडलं हिला, नाही तर आता कोसळणार होती. बायकोला मी बचावलंय.
दादा वरती ना दादा, वरती.
मित्रांनो व्ह्यू दाखवतो तुम्हाला, छान सुंदर असा व्ह्यू मिळणार आहे.
जसं जसं चढले
मित्रांनो तुम्हाला आता वर आल्यानंतर चांगला व्ह्यू दाखवतो, तुम्ही बघून खूप खुश व्हाल. Look at this. Zoom सुंदर असा व्ह्यू मिळतोय. हे भरतीच्या वेळी पूर्ण पाणी तिथपर्यंत पोचतं. सध्या ओहोटी चालू आहे त्यामुळे पाणी जरा आत गेलंय. आणि हे किती डीप आहे हे बघू शकता तुम्ही मित्रांनो. मी पुढे जास्त जाऊ नाही शकत.
उतरून दाखव ना किती डीप आहे, नाही तर उडी मारून बघा. शेतकऱ्यांचा आवाज येत पडल्याचा आवाज आहे.
<laughs> हे मित्र आहेत की दुश्मन आहेत काय कधी कधी कळत नाही. <laughs> दादा आपला काहीतरी करतोय इकडे सूममध्ये. दादा काय करतोय? दादा काहीतरी काढतोय फोटो.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And
बघू शकता तुम्ही कसं घसरणीचं एक हे चल पुढे
चला मग पळत जाऊ नको.
दादाची टेक्निक आहे ही, सेम हीच टेक्निक आम्ही यूज करणार आहोत.
किती
हां बसून जा
बसून जा. उभी नको येऊ, उभी नको येऊ, बसून जा.
खाली वाक
हा, थांब थांब थांब.
ये हात दे. बघू शकता मित्रांनो कसं मी हेल्प करतोय यांना. यांना उतरायला जमत नाही आहे.
सावकाश.
मॅडमला उतरायला जमत नाही आहे, चप्पल स्लिप मारते.
बस.
लेमा असल्यामुळे व्यवस्थित करता येत.
त्या चॅनलचं नाव काय?
आमच्या चॅनलचं नाव आहे Aniket Palande vlog.
चॅनलचं नाव काय आहे?
Like, share आणि सबस्क्राईब करा. सुंदर असं समुद्राचा व्ह्यू बघायला मिळत आहे. आता आलो आहोत आपण मित्रांनो, आता आतमध्ये चाललोय. चल. तर मित्रांनो आता नवीन एक माहिती मिळाली आहे सूत्राच्या नुसार. काय होतंय तुला रॉकी?
देवी येते देवी,
फडफडल्यासारखं होत.
माझी हनुमंताची वारी आहे.
देवी येते देवी.
हनुमंताची देव येतो, देव हनुमान.
अंगात काय बोलतो?
शनिवारी
आज रविवार आहे पण
पण मंदिरात देवस्थानी गेल्यावर हातपाय कापतात मला,
म्हणजे काय होतं
हातपाय कापतात
मग तुला आता असं फील होत आहे का?
असं फील होत आहे. जर बॉडी लूज केली तर प्रवेश होऊन जातो देव.
लेग मारून आला शेवटी.
मित्रांनो ह्याच्या अंगामध्ये देव येतं. जर असं देवस्थानी गेला आणि तिकडे अगरबत्ती किंवा असं काही सुगंध किंवा असं म्हणजे अंग सोडला की ह्याच्या अंगात देव येतं, असं याचं म्हणणं आहे.
बरोबर?
हा, हे खरं आहे.
खरं आहे की मस्करी करताय?
देवाची कधी मस्करी नाही करायची.
हा हसतोय मित्रांनो, बघू शकता. पण सागर
त्याला आत नको घेऊन जाऊ बस.
आत नको जाऊस, तू बाहेरच बस. मित्रांनो असा प्रकार आहे याचा, त्यामुळे याला आम्ही आतमध्ये घेऊन नाही जात.
हनुमानाचे
अच्छा, हनुमान.
सेट गेले ना. हवा तसा सांग, DSLR वाला काढून घेतो.
ठीक आहे, बघू शकता याला आम्ही बाहेरच ठेवतोय, आतमध्ये घेऊन नाही जात आहे.
आता मागे सांग फक्त कुठे उभा आहे.
बघू शकता तुम्ही, आता आम्ही आतमध्ये चाललो आहोत. चल पुढे चल. आता इथून आतमध्ये जाणार आहोत. इथे एक देवीचं मूर्ती आहे, बघू शकता. रॉकी आमचं काय ऐकलं नाही आणि त्याला देवाच्या चरणी नतमस्तक व्हायचं होतं म्हणून तो आतमध्ये गेला आहे. बघू शकता तो आता येईल बाहेर, मग आपण निघणार आहोत आम्ही इथून. चला पुढे दाखवतो पुढे काय काय बघायला मिळेल. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त होईल तेवढं शेअर करा आपल्या व्हिडिओला. Thank you so much. तर आम्ही आता इकडनं अलविदा करतोय, निघतोय इकडनं. चला बाय बाय.
Like and subscribe.
चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करून सगळीकडे पसरवा आपला व्हिडिओ. खूप सारे आपल्याला अजून नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील ह्या चॅनलवर. So guys, bye bye.